हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला, तुम्ही ओळखू शकता ही भाजी कशाची आहे आणि खूप चमचमीत आणि खमंग आहे. तर चला, अशी चटपटीत भाजी बनवण्यासाठी आपण भाजीची साहित्य काढून घेणार आहे. तर तोपर्यंत बघा ही भाजी किती छान झालेली आहे आणि झटपटीत होती आणि टॅमॅटोची भाजी आहे ही. तर चला, मी तुम्हाला सांगणार आहे टॅमॅटोची भाजी कशी करायची. साधी आणि सोपी आहे, खूप सोपी आहे, तर तुम्ही सहज बनवू शकतात अशी आहे. तर चला, तुम्ही एकदा खाल्ली ना तर नेहमी बनवता तुम्ही. 5 टॅमॅटो घेतले होते मी आणि लसण आणि एक मोठ्या वाटीने वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे. गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू केल्याच्या नंतर मी त्याला ना बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे छान खरगोश भाजल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना थोडंसं लसूणही टाकायचं. तर तुम्ही बघू शकता हे थंड झालेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे थंड झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे लसूण आणि कोथिंबीर. तुम्हाला सांगितलंच होतं मी पहिले पण. तर ह्या प्रमाणामध्ये आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं सगळं. तर तोपर्यंत मी टॅमॅटो कट करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर बिना कट केल्याचीच ठेवली होती. तर बघा, याचे फक्त दोन दोन भाग केलेले आहे आणि लसण असं कुटून ठेवलेलं आहे. अद्रक आमच्या इथं. तर तुम्ही बघू शकता तर इथं टॅमॅटो कट करून घेतलेले होते. आणि चला, तर हे मी साहित्य काढून घेतलेलं आहे. मिरे घेतलेले आहे, 4 लवंग घेतलेले आहे आणि हे गरम मसाल्याचं साहित्य आणि ही मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला, धने पावडर आणि लसूण घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे. तर चला, आपण हे साहित्य ना पूर्णपैकी व्यवस्थित नंतर टाकणार आहे. तर हे बघा, मी जे आपण काढून घेतलेलं होतं लसण आणि कोथिंबीरीचं आणि शेंगदाण्याचं कूट, तर तो छानपैकी मी बनवून घेतलेला आहे. तर चला, फोडणीची तयारी करून घेत आहे. मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. गॅसवरती कढई ठेवल्याच्या नंतर मी सगळं आपलं जे साहित्य काढलेलं होतं ते पूर्ण टाकून घ्यायचं. जिरा मोहरी आपल्याला बिलकुलही टाकायची नाही, कारण की ना हॉटेल स्टाईल भाजी बनवायची आपल्याला. खूप छान होती आणि खूप मस्त होती खमंग. तर चला, मी मस्तपैकी याला फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि पहिले ना मी ह्यामध्ये गरम मसाला टाकलेला होता, तुम्ही बघू शकता. तर गरम मसाला आपल्याला हे काढून टाकता येतो, कारण याची नुसती टेस्ट उतरती म्हणून मी गरम मसाला टाकलेला आहे. जे साहित्य आपण पूर्णपैकी काढून घेतलेलं होतं ते साहित्य मी पूर्णपैकी ॲड करून घेतलं. बारीक गॅसवरती राहू दिलं, म्हणजे बारीक गॅसवरती राहू दिल्याच्यानंतर कसं हे मसाला करपत नाही आहे. नंतर ना टॅमॅटो टाकून दिलेले आहे आणि टॅमॅटो असे करूनच टाकायचे, कारण की ही स्टीप खूप जरुरी आहे. तर टॅमॅटो आपण हे असेच पलटी करून टाकले ना, जो निब्बर भाग असतो टॅमॅटोचा आणि जे त्यामध्ये अर्क उतरायचा असतो तो पूर्ण अर्क उतरतो, कारण की टरकलं असतं जाडपैकी त्या प्रमाणामध्ये अर्क पूर्ण उतरत नाही. तर चला, मी याला 2 मिनटं झाकण ठेवलं होतं. झाकण ठेवल्याच्यानंतर एका छोट्या ग्लासने मी पाणी टाकलेलं आहे, 1 ग्लास. नंतर मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि याला छानपैकी हलवून घेतलेलं आहे. जास्त पाणी नाही वापर करायचा आपल्याला, कारण की टॅमॅटोला तुम्हाला माहिती आहे पाणी जास्त लागत नाही आहे. तर बघा तुम्ही, इतका मस्त वास येत आहे खमंग असा. आणि मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, अर्धा चम्मचलाही कमी मीठ टाकलेलं आहे. आपली भाजी खूप थोडी आहे, त्या प्रमाणामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही प्रमाण वाढवू शकले भाजीचं तर तुम्ही मिठाचं तिखटाचं प्रमाण पूर्णपैकी सगळं वाढवून टाकू शकतात.
तर चला, अशी छानपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. नंतर मी पाणी टाकल्याच्यानंतर हलवून घेतल्याच्यानंतर मीठ टाकल्याच्यानंतर 5 मिनटं परत ठेवली होती बारीक गॅसवरती. ठेवल्याच्यानंतर बघा किती छान आपली भाजी मस्तपैकी तयार होत आहे. तर बघा इतका खमंग वास येतोय आणि खूप छान भाजी आहे. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भात वगैरे सोबत खाऊ शकतात, पोळीसोबतही खाऊ शकतात. एवढी छान झालेली आहे. तर चला मस्तपैकी अशी भाजी तयार झालेली आहे. तर मी ना सर्व करत आहे, तुम्ही बघू शकता तर इतकी छान भाजी तयार झालेली आहे ना. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी नवीन परत असंच काहीतरी घेऊन येणार आहे, साधं आणि सोपं. तर स्वस्त खा आणि मस्त राहा. तर चला बघा एवढी छान भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्कीच करा, खूपच खूपच म्हणजे खूपच छान भाजी आहे. तर चला तोपर्यंत बाय बाय. किती छान भाजी वाटत आहे. वाव वाव, खूपच छान भाजी आहे. तुम्ही नक्कीच ही बनवून बघा आणि कशी झाली ही कमेंट करून.